नमस्कार दर्शको, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड तालुक्यातील मुलगी केजमधल्या वसतिगृहात राहत होती आणि तिच्यावर 24 सप्टेंबर रोजी अत्याचार झाला. हे प्रकरण सुरुवातीपासून मराठी महाराष्ट्रनं चालवलेलं आहे. मराठी महाराष्ट्र एकमेव उद्देश सदरील मुलीला कशा प्रकारे न्याय मिळेल हीच भूमिका मराठी महाराष्ट्राची सुरुवातीपासून राहिलेली आहे. पोलीस प्रशासन, तिथलं वसतिगृह आणि संबंधित असलेलं हॉटेल या तिघांच्या भोवती हे प्रकरण फिरत आहे. वसतिगृहामध्ये मुलगी कधी बाहेर पडली, कधी आतमध्ये आली याची कुठल्याही प्रकारची नोंद नाही. मात्र एक अर्ज तोकडा तोही सदरील मुलीने लिहिला आहे की नाही अशी शंका उपस्थित होत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील. सदरील अर्ज हा मुलीने लिहिला आहे का हे सुद्धा विचारलं जाईल. ती मुलगी नेमकी कधी जात होती, कधी येत होती, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळवण्याचा प्रयत्न मराठी महाराष्ट्र करणार आहे. मागच्या 2 ते 3 रिपोर्टमधून मराठी महाराष्ट्रनं हेच सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये काहीतरी शिजत आहे, कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, कोणाला तरी गोवण्याचा प्रयत्न केला जातोय. एक मुलगा आहे, त्या मुलाला म्हणजे जो सह आरोपी आहे ज्याने मदत केली त्यालासुद्धा या प्रकरणामध्ये विनाकारण गोवलं असल्याचं बोललं जातं आहे. तशा प्रकारचे पुरावे सदरील मुलांचे नातेवाईक पोलिसांमध्ये सादर करणार असल्याचं बोललं जातं आहे. म्हणजे ज्या घटनेची तारीख होती त्या घटनेच्या तारखेला सदरील मुलगा त्या ठिकाणी उपस्थित नव्हता असं देखील त्यांच्या नातेवाईकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा प्रकरण पुढे येण्याची दाट शक्यता आहे. हे प्रकरण कसं आहे हे मी मागच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे. सदरील मुलीला दबावात आणून ही तक्रार दाखल करायला लावलेली आहे, यामध्ये शंका उपस्थित झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की सदरील मुलगी ही तक्रारीमध्ये म्हणते की प्रकार हा हॉटेलच्या मागे झाला आहे, मात्र हा प्रकार हॉटेलमध्ये झाला आहे याचे सबळ पुरावे मराठी महाराष्ट्राकडे आहेत, तिथले फुटेज मराठी महाराष्ट्राकडे आहेत आणि या सगळ्या गोष्टी हॉटेलमध्येच घडलेल्या आहेत हे आता मराठी महाराष्ट्र ठामपणे सांगू शकते, विश्वासानं सांगू शकते. कालसुद्धा मराठी महाराष्ट्रानं सांगितलं की सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही सगळी गोष्ट खरी आहे की प्रकार हॉटेलमध्येच घडला आहे, मात्र दबावात आणून हा प्रकार हॉटेलच्या मागे घडला आहे असं सांगण्यासाठीचा दबाव हा हॉटेल मालकानं आणला आहे आणि त्याला पोलीस प्रशासनानं मदत केली आहे का असा सवाल मी कालच उपस्थित केला होता. आता मराठी महाराष्ट्राकडे सबळ पुरावे आहेत आणि याच पुरावे आधारे हा रिपोर्ट सादर केला जातो आहे. आता एकमेव अपेक्षा पोलिसांकडून आहे की पोलिसांनी सदरील हॉटेल मालकाला म्हणजे सुजित हॉटेलच्या मालकाला आणि सुजित हॉटेलला या प्रकरणामधून का वगळलं. आता फिर्याद ह्या मुलीने दिलेली आहे, फिर्याद मुलीने दिलेली आहे, मात्र फिर्यादीमध्ये मुलीने म्हटलं की प्रकार हॉटेलच्या मागे झाला आहे, मात्र प्रकार हॉटेलमध्येच घडलेला आहे. मुलगी एकदाच नाही तर अनेक वेळा या हॉटेलमध्ये गेलेली आहे, ती ही सहमतीनं, म्हणजे ही तक्रार नेमकी कुणीतरी द्यायला लावली, हा प्रकार येणाऱ्या काळामध्ये उघड होऊ शकतो. तर सदरील मुलगी आणि तोच मुलगा याच हॉटेलमध्ये अनेक वेळा गेलेले आहेत.
ही मुलगी आणि तो मुलगा 29 जूनला या हॉटेलमध्ये गेलेले आहेत. त्यानंतर 15 जुलैला सुद्धा गेलेले आहेत, 12 ऑगस्टला सुद्धा गेलेले आहेत, 26 ऑगस्टला सुद्धा या हॉटेलमध्ये ते दोघंही होते. 10 सप्टेंबरला म्हणजे याच महिन्यातल्या 10 सप्टेंबरला सुद्धा ते त्याच हॉटेलमध्ये होते. ही सगळी पुराव्यानिशी माहिती मराठी महाराष्ट्राच्या हाती लागली आहे आणि तरीसुद्धा हॉटेलच्या मागे हा प्रकार घडला आहे अशी फिर्याद दिली जाते. काय नेमकं कारण आहे? सदरील प्रकरणामध्ये मुलीवर दबाव टाकला आहे असं मी काल म्हटलेलं आहे. म्हणजे दबाव टाकलेला आहे आणि तिच्याकडून फिर्याद लिहून घेतली आहे. तिने फिर्याद दिलेली चुकीची आहे असं माझं अजिबात म्हणणे नाही आहे. तिच्यावर अत्याचार झाला नाही आहे असं माझं म्हणणं नाही आहे. मात्र मुलीला अशा प्रकारची चुकीची फिर्याद कशामुळे आणि कुणी आणि का द्यायला लावली, म्हणजे कोणाला नेमकं वाचवायचं होतं म्हणून चुकीची फिर्याद देण्यात आली. सदरील मुलगी फिर्यादीमध्ये म्हणते, मी मगाशीसुद्धा म्हटलं की माझी आणि मुलाची ओळख आहे, त्या दोघांच्या सहमतीने हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मात्र मुलगी ही मायनर आहे, ही मुलगी अल्पवयीन आहे, तिला फूस लावून म्हणा किंवा कशाही प्रकारचे म्हणा तिला घेऊन गेलेला आहे, तिच्यावर अत्याचार झाला आहे हे नक्कीच खरं आहे. मात्र या सगळ्या गोष्टी अत्याचार होण्याला किंवा मग अत्याचार करणाऱ्यांना मदत करणारा एक तो म्हणजे हॉटेलवालासुद्धा आहे. कारण मुलगी अल्पवयीन असताना त्याने हॉटेलमध्ये त्यांना दोघांना प्रवेश कसा काय दिला आणि तोही एकदाच नाही, अनेक वेळा दिलेला आहे. केजसारखं शहर आणि तिथं लॉजिंगचा व्यवसाय चालणं अत्यंत कठीण आहे, न चालण्यासारखंच आहे. आणि म्हणून हे लॉज केजमध्ये चालतात. केज काही मेट्रो सिटी नाही आहे म्हणून तिथे लॉज चालतील, मात्र केजसारख्या अनेक अशा लॉजमध्ये हे असलेच प्रकार चालत आहेत, हे अत्यंत धक्कादायक आहे. मात्र तिथं लेकरांचे वय पाहिले पाहिजेत. एखाद्या लहान मुलीचं आणि एखाद्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यामागे अशा प्रकारचा मनसुबा ठेवणाऱ्या हॉटेल मालकांवर सुद्धा कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. मी कालच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं की या प्रकरणाची वरिष्ठ स्तरावरून चौकशी होणं गरजेचं आहे. बीड पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक, ॲडिशनल SP आणि यांनीसुद्धा या सगळ्या प्रकरणाकडं गांभीर्यानं लक्ष घालून याची उच्चस्तरीय चौकशी करावी. हा प्रकार हॉटेलमध्येच घडलेला आहे, याचे सबळ पुरावे मराठी महाराष्ट्राकडे आहेत. पोलिसांनी ते पुरावे शोधावेत आणि सगळ्या बाजूने चौकशी करून तपास अधिकारी यामध्ये कुठे दोषी आहेत त्यांच्यावरही कारवाई करावी. जे कोणी या प्रकरणामध्ये दोषी आहेत, कोणाला पाठीशी घालतायत, आरोपीला पाठीशी घालतायत का, आरोपीला मदत करणाऱ्या लोकांना पाठीशी घालतायत का, या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करून यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मराठी महाराष्ट्राच्या वतीनं कालही करण्यात आली होती आणि आजही केली जाते. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतायत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून मराठी महाराष्ट्र आजही अपेक्षा करत आहे. केज पोलिसांनी जाणीवपूर्वक सदरील हॉटेल मालकाला कशा ना कशाच्या काहीतरी मिळकतीच्या जोरावर बाहेर सोडलं आहे हे मी आज ठामपणे सांगू शकतो, पुराव्यानिशी सांगू शकतो. आणि पोलीस अधीक्षक यांनी या सगळ्या गोष्टीची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून हा सगळा तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशा प्रकारचं आवाहन marathi Maharashtraच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी कशा आहेत, किती धक्कादायक आहेत. हॉटेल मालकांना टार्गेट केलं जात आहे, कुणीतरी तुम्हाला सुपारी दिली आहे, कुणीतरी या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत असं म्हणून ज्यांना ट्रोल करायला फार सोपं जातं, त्यांनी एक वेळा त्या मुलीच्या जागेवर, एक वेळा त्या मुलींच्या आईवडिलांच्या जागेवर उभं राहून पाहावं आणि नंतर भोग काय भोगावे लागतात, कसा प्रसंग येतो हे कळतं. मग नंतर हॉटेल कसा काय दोषी नाही आहे, हॉटेल मालक कसा दोषी आहे, कोण सुपारी देतं, काय करतं, हे सगळ्या गोष्टी कळतात. त्यामुळे आमचा आणि हॉटेलवाल्याचा काही बांधाला बांध नाही आहे. मात्र त्याने जो गुन्हेगाराला सहकार्य करण्याचा जो विडा उचलला आहे ना, तो अत्यंत चुकीचा आहे आणि म्हणून तो सुद्धा गुन्हेगार आहे, त्यालासुद्धा सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणीसुद्धा marathi Maharashtra करत आहे. एवढंच. येणाऱ्या काळामध्ये या प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून marathi Maharashtra असेल. काय नेमक्या कारवाया पुढचे पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी करतात हे सुद्धा marathi Maharashtra बारकाईने पाहत आहे.